MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दूरदृष्टी ठेवून गावचा विकास, गजेंद्र पाटील. जळकोट दिनांक सहा सचिन वामन कदम. जळकोट गावचा दूरदृष्टी ठेवून विकास सुरू आहे. पत्रकारांच्या सहकार्याने गावचे विविध प्रश्न मार्गी लावले जात आहेत, असे प्रतिपादन सरपंच गजेंद्र पाटील यांनी केले. जळकोट ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात आला. दर्पण दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकारांचा सत्कार सोहळ्यात गजेंद्र पाटील हे बोलत होते. ग्रामपंचायतच्या वतीने गावातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मेघराज किलजे, अरुण लोखंडे, वीरभद्र पिसे, संजय पिसे, संजय रेणुके, सुनील माळगे, विजय पिसे, मंगेश सुरवसे या पत्रकारांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अशोकराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण, उपसरपंच प्रशांत नवगिरे, तंटामुक्त समिती अध्यक्ष यशवंत कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार जिल्हा सहचिटणीस महेश कदम, बबन मोरे, बसवराज भोगे, नामदेव कागे, माजी सैनिक राजू सुरवसे, संजय माळगे आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.